हे हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत ना? माझ्या Urvi_Shorts या चॅनलवर तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते भेंडी मसाल्याची रेसिपी. तर सर्वप्रथम मी इथे मस्त भेंडी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आता चला जास्त काही न बोलता सुरुवात करूया रेसिपीला. तर हे पहा, इथे मी भेंडी घेतलेली आहे. पाव किलो भेंडी आहे ही. आता मी ही स्वच्छ पाण्याने धुवून घेते. 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेते मी भेंडी. भेंडी स्वच्छ धुवून झाल्यानंतर एका कॉटनच्या नॅपकिनवर मी हे भेंडी सर्व छान पुसून घेते. एका कॉटन क्लोथने सर्व पाणी वरचं पुसून घ्यायचं आहे आणि आता ती मी बाउलमध्ये काढून घेते. पाणी राहिलं तर काय होतं माहिती आहे, भेंडी बुळबुळीतपणा राहतो भाजीमध्ये. त्याच्यामुळे भेंडीचं पाणी स्वच्छ असं पुसून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर ती भेंडी पुसून घ्यायची आहे स्वच्छ. पुसून झाल्यानंतर आता मी इथे भेंडीचे पुढचे आणि मागचे देठ काढून घेते. मध्ये अशी चीर पाडून आतमध्ये पाहायचं, अळी वगैरे तर नाही ना. कधी कधी भेंडीमध्ये अळी वगैरे असतात. तर सर्व भेंडी मी असं मागचं पुढचं देठ काढून घेणार आहे आणि त्याला असं मध्यभागी असं लांब पूर्णपणे लांबलचक चीर पाडून सुरीने पाहून चेक करते की आत काही नाही आहे ना. आणि मग त्याचे जशी भेंडी लहान मोठी असेल त्या हिशोबाने 2-3 तुकडे करून घेते मी. अशा पद्धतीने मागचं पुढचं देठ काढायचं, मध्ये चीर पाडून चेक करायचं चांगली आहे ना भेंडी, आणि मग त्याचे 2-3 तुकडे करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी सर्व भेंडी इथे कट करून घेते.
तर फ्रेंड्स, पाहू शकता इथे माझी सर्व भेंडी कट करून झालेली आहेत. आता मी यावर चवीनुसार मीठ घालते. त्यानंतर मी यावर घालते लाल तिखट, हळद, गरम मसाला आणि धने जिरे पावडर. त्यानंतर घातलेलं आहे बेसन, 1 टीस्पून बेसन घातलेलं आहे. आणि आता हे सर्व मी छान मिक्स करून घेते. भेंडीला सर्वकडे लागलं पाहिजे मसाला, बेसन सर्व कोटिंग करून घ्यायचं आहे मस्त. तर इथे माझा सर्व मसाला लावून झालेला आहे भेंडीला. तर फ्रेंड्स, इथे सर्व मसाले भेंडीला लावून झाल्यानंतर मी इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये मी ओतते तेल. तेल घालते मी. आता हे तेल छान तापलं ना की त्यामध्ये मी ही भेंडी घालणार आहे, ज्याला आपण सर्व मसाले आणि थोडंसं बेसन घातलं होतं 1 टीस्पून. तर आता हे मी तेलामध्ये छान फ्राय करून घेणार आहे भेंडी. मस्त अशी फ्राय करून घ्यायची आहेत भेंडी आपल्याला तेलात. भेंडी आपली छान फ्राय झालेली आहे. आता मी हे सर्व भेंडी काढून घेते एका बाउलमध्ये. हे बघा, पाहू शकता किती छान दिसतात ना. त्यानंतर मी आता इथे एका बाउलमध्ये दही घेतलेलं आहे. आपल्याला ग्रेव्हीसाठीच बनवायचं आहे, मिश्रण तयार करायचं आहे. तर त्या दह्यामध्ये मी इथे घातलेले आहे हळद, लाल तिखट, काश्मीरी लाल मिरची पावडर, धने जिरे पावडर, थोडासा गरम मसाला घातलेला आहे. त्यासोबतच मी इथे घालते आहे चाट मसाला.
थोडासा चाट मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे आमचूर पावडर असेल तर तीही घालू शकता, चाट मसाला, आमचूर पावडर किंवा लिंबूचा रस, काहीच नसेल तर लिंबूचा रस घातला तरी देखील चालेल. आणि थोडीशी कसुरी मेथी घातलेली आहे मी. आता हे सर्व मिश्रण मी छान फेटून घेणार आहे, छान मिक्स करून घेते मी इथे. हे बघा, पाहू शकता हे मिश्रण माझं तयार आहे इकडे. तर फ्रेंड्स, आता आपल्याला इकडे ग्रेव्हीची तयारी करायची आहे. तर मग सुरुवातीला मी इथे कढईमध्ये तेल ओतलेलं आहे, सेम कढईमध्ये तेल ओतलेलं आहे. तेल आपलं छान तापू द्यायचं आहे. तेल आपलं छान तापले, आता त्यामध्ये मी घालते जिरं. जिरं आपलं छान तडतडलं की त्यामध्ये मग मी आता घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. एक कांदा मोठा चिरून घेतलेला मी, तो मी आता यामध्ये घालते. आता सोबतच मी नेहमीच कांदा घातल्यानंतर तेलात त्यामध्ये मी लगेच मीठ घालत असते, जेणेकरून कांदा आपला लवकर सॉफ्ट हवा, लवकर शिजावा. तर आता यामध्ये मी घालते आहे चवीनुसार मीठ आणि हे छान ढवळून घेते कांदा. कांदा शिजेपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. थोडासा कांद्याचा कलर चेंज झाला पाहिजे. कांद्याचा कलर थोडा चेंज होईपर्यंत आपल्याला हे छान मिश्रण परतायचं आहे तेलात. हे बघा, पाहू शकता मी इथे मीठ घालते आणि मग तेलामध्ये कांदा छान परतायचा आहे आपल्याला, थोडासा साधारणतः त्याचा कलर हलका लाईट चेंज होईपर्यंत.
त्यामध्येच मी इथे घालते आलं, लसूण आणि हिरवी मिरची याची पेस्ट. ही सुद्धा तेलामध्ये मी छान परतून घेते. मीठ मी आता घातलेलं आहे ग्रेव्ही पुरताचं, कारण त्या अगोदर मी भेंडीला सर्व मसाले लावत होते तेव्हासुद्धा मीठ घातलं होतं, त्याच्यामुळे आता मी जास्त मीठ घातलेलं नाही आहे. अगदी परफेक्ट जितकं लागेल तितकंच घातलेलं आहे. त्यानंतर मी इथे घातलेली आहे टोमॅटो प्युरी. दोन मीडियम साईजचे टोमॅटो घेतले होते मी, जे की मी मिक्सरला त्याची प्युरी करून घेतलेली आहे. मिक्सरला त्याची पेस्ट करून घ्यायची आणि मग हे सुद्धा कांद्यासोबतच तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. अगदी साधं साईडने सर्व तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे. आता त्यामध्ये हे मिश्रण घालते मी, ज्यामध्ये आपण दही आणि सर्व मसाले, कसुरी मेथी, चाट मसाला हे सर्व घातलं होतं. ते मिश्रण मी आता यामध्ये घालते. आणि हे सर्व आपल्याला तेलामध्ये छान परतायचं आहे. जोपर्यंत छान तेल सुटत नाही सर्व बाजूने तोपर्यंत हे मिश्रण आपल्याला ढवळत राहायचं आहे. त्याचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतत राहायचं आहे. साधारणतः 5 ते 7 मिनटं लागतात. तुम्हाला साईडने तेल सुटलेलं दिसेल, मग समजायचं की हां, आपलं तेलामध्ये छान परतून झालेलं आहे. हे बघा, पाहू शकता ग्रेव्हीचा कलर चेंज झालेला आहे, वरती तेल सुटलेलं आहे, सर्व बाजूने तेल सुटलेलं आहे, पाहू शकता. म्हणजेच आपली ग्रेव्ही तेलामध्ये छान परतली गेलेली आहे. आता यामध्ये आपण भेंडी टाकण्यासाठी आपली ग्रेव्ही तयार आहे. जोपर्यंत असा कलर चेंज होत नाही ना तोपर्यंत ग्रेव्ही तेलामध्ये परतत राहायचं. हे बघा काय मस्त टेक्स्चर आलेलं आहे, खूप सुंदर कलर आलेला आहे. आता यामध्ये मी फ्राय केलेली भेंडी घालते. सर्व भेंडी मी घालते आहे या ग्रेव्हीमध्ये आणि आता हे छान मिक्स करणार आहे. ग्रेव्हीमध्ये भेंडी मिक्स करून घ्यायचं आपल्याला.
आता यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार मी पाणी घालणार आहे. आता मी इथे गरम पाणी घालते, गरम पाणीच घालायचं आहे, थंड पाणी बिलकुल नाही घालायचं आहे, नाहीतर भाजीची वाट लागली समजा. जे काही टेक्स्चर, जे काही वरती जर काही तवंग येतो ना, तो फक्तच गरम पाण्याने येत असतो, त्यामुळे गरम पाणीच घालायचं, जास्त नाही घालायचं. इथे आपल्याला आवश्यकतेनुसार हलकंसं पाणी घालायचं, कारण ते घट्ट दिसत होतं ना, मग आता थोडंसं पाणी मी यात घालते. हे बघा, थोडंसंच घातलेलं आहे पाणी, पाहू शकता तुम्ही. एक स्मूथ टेक्स्चर येण्यासाठी जितकं आवश्यक आहे तितकं घातलं पाणी मी. तर हे छान मिक्स केलं आहे. आता हे एक साधारणतः 5 ते 7 मिनटं आपल्याला झाकण ठेवून ठेवायचं आहे. वाव, झाकण खोलल्यानंतर पाहू शकता काय मस्त कलर आलेला आहे, काय छान तवंग सुटलेला आहे. झाकण खोलल्यानंतर ग्रेव्हीचा कलर बघा कितीच मस्त आलेला आहे, खूप मस्त दिसते भाजी, टेम्पटिंग. आता मी ही एका प्लेटमध्ये सर्व करते. मस्त गरमागरम भेंडी मसाला तयार आहे खाण्यासाठी. अशा पद्धतीने भेंडी करून पहा, नक्कीच तुम्हाला खूप आवडेल आणि खरंच खूप टेस्टी झाली होती भेंडी. अशा पद्धतीने भेंडी बनवाल ना नेक्स्ट टाईम तुम्ही अशाच पद्धतीने बनवाल, चपातीसोबत भाकरीसोबत खूप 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 छान लागते. हे फ्रेंड्स, तर कसा वाटला माझा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला? माझी आजची ही भेंडी मसाल्याची रेसिपी कशी वाटली नक्की ट्राय करा तुम्ही पण, खूप आवडेल तुम्हाला, मस्त लागते, मस्त झालेली भाजी. तर मग नवीन असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय.